जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव इथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या भुंगाचा पैरा हा आगा शिवनगर यांच्या सुंदर सोबत होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मिलिंद पाटील अंबरनाथ यांचा भुंगा व आगा शिवनगर यांचा सुंदर गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये मिलिंद पाटील यांच्या भुंगाने व आगा शिवनगर यांच्या सुंदरने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे या मोजे खटाव मैदानामध्ये भुंगाला व आगा शिवनगर यांच्या सुंदरला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच सेमीला देखील याहून जबरदस्त स्पीडने पळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.